आरोग्यदायी खा आणि निरोगी रहा असा सल्ला सगळेच देतात. मात्र हेच आरोग्यदायी खाणं कुठं मिळतं असा प्रश्न सध्या सगळ्याच गृहिणींना पडतो. त्याचं कारण असं की आता बाजारात असा कोणताच पदार्थ राहिलेला नाही ज्यात भेसळ नाही. अगदी फळं आणि भाजीपाल्यातही मोठ्या प्रमाणात भेसळ होताना दिसते. बाजारातून फळं विकत घेताना आपल्याला आरोग्यदायी आणि फळं मिळतील असा आपला विश्वास असतो. मात्र एका धक्कादायक व्हिडिओमुळे हा विश्वास पुन्हा डळमळीत झालाय. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओत कृत्रिमरित्या तयार करण्यात आलेल्या केळी दाखवण्यात आलेल्या आहेत. यामुळे बाजारात सहजपणे नकली केळी विकली जात आहेत हे समोर आलेलं आहे, ज्यामुळे ग्राहकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. फळं खाल्ली पाहिजेत असं म्हणत आपण आहारात सर्व फळांचा समावेश करण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा विचार करत असलो तरी त्याची दुसरी बाजू गंभीर आहे, कारण बाजारात अस्वच्छता वाढली आहे. त्यामुळं आरोग्यासाठी फायदेशीर असलेली फळं आरोग्यासाठी अपायकारक ठरत असून ग्राहक फळं घेतात की आजार असा प्रश्न उपस्थित झाला. इथंपर्यंत ठीक होतं, मात्र सध्या समोर आलेला व्हिडिओ पाहून फळं थेट झाडावरूनच आणायची का असा सवाल उपस्थित होतोय, कारण आता विक्रेते बाजारात बनावट फळंही विकत आहेत. नुकत्याच समोर आलेल्या व्हिडिओमध्ये केळी कृत्रिमरित्या अवघ्या पाच मिनिटात कशी पिकवली जाते याची प्रक्रिया दाखवणारा एक व्हिडिओ समोर आलाय. हा व्हिडिओ पाहून तुम्ही केळी घेताना शंभर वेळा विचार कराल हे नक्की. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता लोकांच्या जीवाशी खेळणाऱ्या एका विक्रेत्याला पोलिसांनी पकडलंय. यावेळी तो कशा प्रकारे ग्राहकांना फसवून केळीची विक्री करतोय हे त्यालाच दाखवायला सांगितलं. त्यावेळी त्यानं जे दाखवलं हे पाहून तुम्हालाही धक्का बसतो. आपण आरोग्यदायी म्हणून जी केळी खातोय ती आपल्या आरोग्यासाठी किती हानिकारक ठरू शकते हे या व्हिडिओमध्ये दिसत आहे. या व्हिडिओमध्ये विक्रेता दाखवत आहे, सुरुवातीला तो केमिकल न भरलेल्या बादलीमध्ये न पिकलेली केळी टाकतो, पाच मिनिटं थांबा असं सांगतो आणि खरंच अवघ्या पाच मिनिटातच हिरवी केळी पिवळी धमक होते. पिवळी छान पिकलेली केळी म्हणून ही केळी आपण विकत घेतो आणि खातो.